Swarajya_Varta, आवाज जनसामान्याचा.
विश्व हिंदू परिषद व बजरंग दल मुक्ताईनगर तालुक्याच्या वतीने मुक्ताईनगर तहसीलदार यांना निवेदन. विश्व हिंदू परिषद व बजरंग दल मुक्ताईनगर तालुक्याच्या वतीने मुक्ताईनगर तहसीलदार प्रदीप झांबरे यांच्यातर्फे देवेंद्र फडणवीस, मुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य यांना छत्रपती संभाजीनगर येथील औरंगजेबाची कबर काढण्यासाठी निवेदन देण्यात आले. निवेदनात असे म्हटले आहे की उझबेकी परकीय आक्रमक बाबर यांचा वंशज क्रूरकर्मा औरंगजेब यांची कबर छत्रपती संभाजीनगर या शहरात आहे. वास्तविक औरंगजेब अहिल्यादेवी नगर येथे मेला व नंतर त्याचे प्रेत काढून ते छत्रपती संभाजीनगर येथे पुरले व त्या ठिकाणी त्यांची कबर करण्यात आली. याच औरंगजेबाने शीख गुरु तेग बहादूर यांची क्रूर हत्या केली. शीख गुरु गोविंद सिंह यांच्या दोन बालसाहेब ज्यांना ते केवळ मुस्लिम होत नाहीत म्हणून त्यांना भिंतीत जिवंतपणे पुरून मारण्यात आले. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांची क्रूरपणे त्यांचे वर्णन करता येणार नाही अशी भयंकर यातनामय हत्या औरंगजेबाने केली. श्री काशी विश्वेश्वराचे मंदिर याने फोडले. मथुरेला असणारे सुंदर मंदिराचे यानेच विध्वंस केला. सोरटी सोमनाथाचे मंदिर पुन्हा यानेच फोडले. त्र्यंबकेश्वर मंदिर, जेजुरीगड यावर हल्ले केले. हजारो हिंदूच्या प्रेतांच्या राशी गावाबाहेर रचून हिंदूची भयानक क्रूर कत्तल केली. छत्रपती शाहू महाराजांचे अनेक वेळा धर्मपरिवर्तन करण्याचा प्रयत्न केला. हिंदूचे मोठ्या प्रमाणावर धर्मांतर केले. अशा क्रूरकर्मा या आतायती औरंगजेबाचे कुठलेही स्मारक अथवा कबर ही पूर्णपणे स्वतंत्र भारत देशात गुलामीचेच अनंत यातनेचे प्रतीक आहे. आम्ही सर्व आपणास विनंती करतो की आपण कबर पूर्णपणे नष्ट करावी. परकीयांची कुठलीही नामनिशाणी हे नष्ट झाले पाहिजे. तरी आपण योग्य पद्धतीने ही कबर पूर्णपणे काढून टाकावी व हे न झाल्यास पुनर्वसूचित करून विश्व हिंदू परिषद व बजरंग दल हिंदू समाजासमोर छत्रपती संभाजीनगरकडे कारसेवेसाठी कूच करतील व औरंगजेबाची कबर उद्ध्वंस करतील असे निवेदनात नमूद केले आहे. या प्रसंगी निवेदन देतेवेळी विश्व हिंदू परिषद व बजरंग दलाचे कार्यकर्ते उपस्थित होते. swarajyavartaसाठी किरण पाटील, मुक्ताईनगर, जळगाव.
औरंगजेबाची जी कबर संभाजीनगरमध्ये आहे ती कबर हटवण्याबाबत दिलेली आहे. हा कुरकमी नालायक औरंग्या याची संभाजीनगरच काय पूर्ण संपूर्ण हिंदुस्थानामध्ये कबर नको आहे, याला आसमानात पाठवा. यासाठी आम्ही तहसीलदार साहेबांना आज निवेदन दिलं आहे आणि तहसीलदार साहेबांनी आम्हाला उत्तर दिलेलं आहे की लवकरच आम्ही या गोष्टीची दखल घेऊ. जय श्रीराम.
संभाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
देश का बल बजरंग दल, देश का बल बजरंग दल.